हिंदूच हिंदूंचे शत्रू, आपलेच गद्दार असे डायलॉग मारणं बंद करा. कारण फक्त एकमेव Hindu किंवा मुसलमान असणं कारण नाही BJPला निवडून आणणं किंवा नाही आणणं किंवा मोदीला कमी वोट पडणं. या मागं खूप सारे कारण आहे, त्यापैकी 6 प्रमुख कारण आहे ज्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. सर्वात पहिलं कारण आहे महागाई. महागाई देशामध्ये प्रॅक्टिकली तेवढी वाढलेली नाही आहे जेवढी काँग्रेसच्या त्यापूर्वीच्या 10 वर्षात वाढलेली आहे. पण त्याचं नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये ध्रुव राठी किंवा जे डावे लोक आहेत ते सक्सेसफुल झालेले, ही गोष्ट आपल्याला स्वीकारावी लागेल. कारण देशामध्ये काही वैयक्तिक गोष्टींना दुर्लक्ष केलं जातं. जसं की सर्वात पहिला विषय की आज आपल्याला ट्रेंडला राहायचं म्हणून किंवा शेजाऱ्याची बराबरी करायचं म्हणून आपल्याकडे KTM आहे, त्याला भरायला हप्ते आहे, त्यात टाकायला पेट्रोलला पैसे लागणार आहे आणि त्यासोबतच त्याला मेंटेनन्ससुद्धा लागणार आहे. पण हा विषय कशाचा येतो की पेट्रोलचे भाव वाढलेले आहे. आज सगळ्याकडे आयफोन आहे, आयफोनला हप्ते भरावे लागतात, आयफोनला रिचार्ज मारावं लागतं. पण मुद्दा काय आहे, महागाई सरकार वाढवत आहे. कशात? रिचार्ज, डेटा हा पहिल्यापेक्षा खूप स्वस्त झालेला आहे. जर आपण 10 वर्षापूर्वी जर एवढं नेट वापरायचं म्हणलं तर आपलं पूर्ण महिन्याचं पेमेंट गेलं असतं. पण आज आपल्याला डेटा खूप स्वस्त भेटत आहे. पण महागाई कोण वाढत आहे? सरकार वाढत आहे. त्यासोबतच ही गोष्ट प्रत्येक गोष्टीवरती लागू होती. घरामध्ये लोकांच्या आज हप्त्यावरती, घरच हप्त्यावरती आहे, AC आहे, कूलर आहे, फ्रीज आहे, काय म्हणाल ते हप्त्यावरती लोकं घेऊन ठेवत आहे, त्याचे हप्ते भरावं लागत आहे. पण दोष फक्त सरकारचा आहे की सरकारने महागाई वाढवलेली आहे. हे विषय कोणाला कुठपर्यंत पटतो ज्याने त्याने विचार करावा. आणि शेतकऱ्यांचा विषय की शेतकरी भारतातला सर्वात मोठ्या वर्गापैकी एक वर्ग आहे अजूनसुद्धा, आणि तो सध्या महागाईने ग्रस्त आहे. त्यासोबतच त्याच्या शेतमालाला भाव नाही आहे. सर्वात अगोदर एक प्रश्नाचं उत्तर द्या की कृषी कायदा नेमकं कुणी कुणी वाचला होता बरं? ज्याने कृषी कायदा वाचला असेल मला नाही वाटत त्याला कृषी कायद्याबद्दल काही प्रॉब्लेम असेल. कारण भारतामध्ये लाखो प्रोडक्ट बनतात, त्याचे लाखो मॅन्युफॅक्चरर आहे आणि ते ठरवतात की ह्या प्रोडक्टला काय भाव मिळायला पाहिजे. पण आश्चर्याची आणि खूप आयरनीची गोष्ट आहे की शेतकरी हा एक मॅन्युफॅक्चरर आहे, पण त्याच्या प्रोडक्टचा भाव हा थर्ड पर्सन ठरवतो. असं का? कारण इंग्रजाच्या काळात आणलेले कायदे जे आजसुद्धा इंग्रजांच्या काळाप्रमाणे आजसुद्धा शेतकऱ्यांवरती थोपवलेले, शेतकरी अडाणी अजून पण खूप मोठ्या प्रमाणात, त्यांनी कधी कृषी कायदे वाचलेच नाही. आणि ज्यांनी वाचले त्यांनी तामिळनाडू, कर्नाटक, सिक्कीम, मेघालयच्या अनेक भागामध्ये स्वतंत्र FPO स्थापित केलेले आहे. हे कोणत्या कंपन्यांनी केले? हे स्वतः शेतकऱ्यांनी संघटित होऊन FPO स्थापित केलेले आहे. FPO स्थापित करण्यामागचं एकच कारण आहे, ते म्हणजे की शेतकरी स्वतः संघटित होऊन ठरवू शकता की आपल्या शेतमालाला किती भाव पाहिजे. बाहेरचा तिसरा माणूस येऊन ठरवतोय की शेतमालाला काय भाव पाहिजे. हे असं झालं की प्रोडक्ट तुमचा, प्रोडक्टला लागणार रॉ मटेरियल तुमचं, त्याला मजुरीला लावणारे लोक तुम्हीच लावले. आता या सगळ्यांचा खर्च तुम्ही न ठरवता हा कोणतरी तिसरा माणूस ठरवतोय. यामध्ये तुम्हाला कुठपर्यंत योग्यता वाटते याचा तुम्ही नक्कीच विचार करायला पाहिजे. आणि लागलं तर हा व्हिडिओ कट करून एवढी जी क्लिप आहे प्रत्येक शेतकऱ्याला पाठवा आणि हा प्रश्न विचारावा की ही गोष्ट तुम्हाला कुठपर्यंत पटत आहे. त्यानंतर विषय येतो विकास प्रचाराचा. एक छोटंसं उदाहरण घेऊ की मोदी सरकारने 14 एम्स रुग्णालयाची स्थापना केली, जे की कॉलेज पण आहे आणि हॉस्पिटल पण आहे. पण याचा प्रचार किती केला मोदीने तर सोडा, त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि सर्वसामान्य जे चाहते आहे मोदी सरकारचे त्यांनी कुठपर्यंत त्या एम्स हॉस्पिटलचा प्रचार केला. ह्यापेक्षा जादा प्रचार तेव्हा होतो जेव्हा फक्त कोर्ट एक हेअरिंग देतं एखाद्या मस्जिद किंवा मंदिराच्या विषयावरती. हिंदूंनी कुठंतरी किंवा ज्यांना पण bjp पक्ष म्हणून स्वीकारताय त्यांनी कुठंतरी BJPच्या बाकीच्या कामांचा सुद्धा तेवढाच प्रचार केला पाहिजे, पण तेवढा होत नाही. Hindu मुसलमान विषय जर आला तर BJPचे जे प्रमुख आहे, मोदी असेल, Amit Shah असेल, ते तेवढा प्रचार नाही करत, पण जे बाकीचे कार्यकर्ते, सर्वसामान्य चाहते, हे प्रत्येकजण स्टेटसला लावून ते सर्व गोष्टींचा प्रचार करतात. आणि ह्या कारणामुळे Hindu मुस्लिम वाद भारतामध्ये वाढण्याचं एक नॅरेटिव्ह बनलेला आहे, एक प्रोपोगेंडा बनलेला आहे आणि राहुल गांधींनी याचा उपभोग घेतला आहे. फक्त एक वाक्य,
नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान खोल रहा हूं।
या एका ओळीचा फायदा घेऊन राहुल गांधी यशस्वी ठरलेले आहे. तुम्हाला काही पण वाटेल, पण मेजॉरिटी जे माझे फॉलोअर्स आहे किंवा माझे मित्र आहे ते 9 to 5 काय ते जॉब करतात आणि त्यांना काय वाटतं की जे ते बघताय, जे त्यांना फॉलो करताय किंवा ते ज्या लोकांना फॉलो करताय, एवढंच एक त्यांचं काल्पनिक जग आहे आणि त्यांना वाटतं की हे जग सत्य आहे. पण मी ग्राउंडवरती असतो, मार्केटमध्ये असतो आणि मी प्रत्येक जाती धर्माच्या पंथाच्या व्यक्तीसोबत बोलतो, चर्चा करतो. त्यामुळं ग्राउंड रियालिटी खूप वेगळी आहे मित्रांनो. तुम्हाला जरी वाटत असेल की तुम्ही बघताय की बांगलादेशमध्ये काय होतंय, पाकिस्तानमध्ये काय होतंय, इस्रायलमध्ये काय होतंय, पॅलेस्टाईनमध्ये काय होतंय, पण तुम्ही प्रत्यक्षात त्या गोष्टींचं काही नाही करू शकत. तुमच्या अवतीभोवतीच्या सिच्युएशन कशा आहे तुम्ही त्यावरती नक्कीच होईल ते काम करू शकता आणि तेच तुमच्या हातात पण आहे. मला कोणाची मृत्यू बघून आनंद होत नाही, पण तुम्ही मला एक सांगा की ऑल आयज ऑन रफा सगळ्यांनी जरी स्टेटस ठेवले तरी पण रफामध्ये काय सिच्युएशन आहे? तिथली सिच्युएशन काडी मात्र बदललेली नाही आहे. तिथं जे होतं जे आहे तेच चालू आहे. त्याचप्रमाणे आपण जरी पाकिस्तान आणि बांगलादेशच्या हिंदूंबद्दल बोलतोय पण बोलून काही उपयोग होणार नाही. निखिल चंदवानी किंवा नाव चुकत असेल मी ID mention करेन, ह्या व्यक्तीने पाकिस्तानी हिंदूंसाठी जे काम केलं आहे ना, एक त्या व्यक्तीला सपोर्ट करा, नाहीतर कमीत कमी त्या व्यक्तीप्रमाणे मग काम करण्याची ताकद तरी ठेवा की तुम्ही ग्राउंडवरती जाऊन जर काही करू शकत असाल तर तो विषय उपयोगाचा, नाहीतर स्टेटस ठेवून काही उपयोग नाही. तुम्ही मुसलमान बांगलादेशमधले कसे असे म्हणून फक्त तुमच्या शेजारच्या मुसलमानांना डवचवताय. तुम्हाला वाटेल की कट्टरता, धर्मनिष्ठता कुठे गेली, पण हे सत्य आहे. मेजॉरिटी जे Hindu लोक आहे त्यांची व्यावसायिक संबंध आहे मुसलमानांसोबत, शेजारी राहतात, धंदे उद्योगधंद्यामध्ये जेव्हा त्यांचे दुकानं आहे त्या आजूबाजूला आहे, तर त्या प्रत्येकाला हे वाटतं की इथं जे वातावरण आहे ते शांत राहावं, लोकांनी प्रेमाने राहावं. ही मी मनानं मारलेली थाप नाही आहे, तर ही ग्राउंड रियालिटी आहे.
तुम्ही याला कशाही प्रकारे बदलू शकत नाही. तर प्रयत्न करा की ग्राउंडवरती आपण काय काम करू शकतो. काही असेल, तुम्ही हिंदूंची, जे Hindu पीडित आहे त्यांची मदत करा, जे Hindu व्यवस्थित राहत आहे त्यांच्या जीवनामध्ये अध्यात्म कसं उतरवता येईल त्या विषयाकडे लक्ष द्या. पण तुम्हाला जर 20 मिनटं योगा करायचं असं जरी म्हणलो तरी पण अर्धे लोक म्हणतात की वेळ नसतो. रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत बहुतांश मित्र, फॉलोअर्स वगैरे ऑनलाईन असतात, पण 20 मिनिटाचा योगा त्यांना जड जातो. चौकामध्ये थांबून सिगरेट, चहा, स्टिंग वगैरे पिऊन 100 प्रकारच्या नको त्या गप्पा मारण्यामध्ये सगळ्यांना रस आहे, पण सकाळी उठून 20 मिनिटं योगा करण्यात किंवा हनुमान चालीसा वाचण्यात किंवा मंदिरात जाण्यात किंवा आंघोळ करून व्यायाम करण्यामध्ये सुद्धा लोकांना टाईम नसतो. हे सत्य आहे, हे हिंदूंनी स्वीकारावं आणि सुधारावं. आणि सर्वात शेवटचा विषय सांगतो की वृत्ती, माणसाची वृत्ती, माणसाची वृत्ती आहे की त्याला एक एक गोष्ट काही काळानंतर बोर वाटते. माणूस एक भाजी रोज नाही खाऊ शकत, त्याला बायकोचाही कंटाळा येतो. मग सरकार काय चीज आहे? सरकारला 10 वर्ष लोकांनी एकच सरकारसोबत काढले ही खूप मोठी गोष्ट मानावी लागेल. लोकांना तुम्ही बघा, एखादा प्राण्याचं जीवन कसं आहे, प्राण्याला तुम्ही रोज एक गोष्ट द्या, कुत्रा आहे त्याला रोज एक आयटम द्या, तो त्याचं 10-15 वर्षाचं पूर्ण जीवन काढेल. पण माणूस तसं जीवन काढू शकत नाही, कारण ही माणसाची वृत्ती आहे. माणसाची वृत्ती आहे की त्याला एका गोष्टीचा कंटाळा येतो आणि त्याला रोज नवीन काहीतरी लागतं. त्याचप्रमाणे खूप साऱ्या लोकांनी फक्त बदल म्हणून, लोकांना माहिती आहे की राम मंदिर झालं, रोड झाले, पण ह्या व्यतिरिक्त काय याची गरज आहे तर पैशाची. आणि राहुल गांधी आपल्या सर्वांना मोफत पैसा वाटणार आहे. आपल्याला जरी वाटलं की खूप बालिश टिप्पणी किंवा विचार आहे, पण लोकांनी याला सिरियसली घेतलेला आहे. ह्या इलेक्शनमधून तुम्ही स्वतः बघून याचा अनुभव घेऊ शकता की लोकांना फुकटचा हवं आहे. लोकांना असं वाटतं की राम मंदिर झालं, रोड झाले, आता राहुल गांधीकडून पैसा घेऊन राम मंदिरात दर्शनाला जाऊ. ही मानसिकता हे लोक स्वतः बोलताना दिसत आहे. तुम्हाला खोटं वाटेल किंवा मजाक वाटेल, पण हे सत्य आहे. तर नक्कीच या विषयावरती विचार करा. स्वतःच्या जीवनात आणि आपल्या Hindu भावांच्या जीवनात अध्यात्म कसं पेरता येईल याचा नक्कीच विचार करा. काही लोकांचं हे म्हणणं होतं की महाराष्ट्रातल्या ज्या कंपन्या आहेत त्या दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर झाल्यामुळं असा असा प्रकार घडलेला आहे. तर मराठा आरक्षणाच्या मोर्चाच्याच वेळेस खूप साऱ्या कंपन्यांनी हा निर्णय घेतलेला होता की दुसऱ्या राज्यात जाणं आहे. आरक्षणाचा विषय राहिला तर काँग्रेस एवढे वर्ष होती, पण त्यांनी तो निर्णय घेतला नाही. भविष्यात घेईल का याचा विचार तुम्ही करावा. आणि आरक्षण मुद्दा हा आहे की प्रत्येकाला आरक्षणाचा कंटाळा आलेला आहे. सर्वात पहिले माझं एक वैयक्तिक मतसुद्धा सांगतो की आरक्षण हे मार्काच्या आधारावर नको. तुम्ही राखीव जागा ठेवल्या तर काही अडचण नाही आहे, पण ह्या मार्काच्या आधारावर आरक्षण असल्यामुळं सर्वात जादा आरक्षणामुळं तेढ निर्माण होतो. तर ह्या विषयावरती तुमचे काय विचार आहे नक्कीच कमेंट करा. त्यानंतर विषय एवढाच आहे की हिंदूंना जर BJPबद्दल आपुलकी असेल तर त्यांनी Hindu मुसलमान प्रकरणाकडे लक्ष न देता, कमीत कमी लक्ष देता आणि जर प्रकार घडत असेल तर ग्राउंडवरती येऊन काम करावं.
दुसरा विषय हा आहे की स्वतःच्या जीवनात आणि आपल्या Hindu भावांच्या जीवनात अध्यात्म, योग, साधना, मंदिरात जाणं, मंदिरांची काळजी घेणं, सरकारकडून मंदिर आपल्या ताब्यात घेणं, या सगळ्या विषयांवरती आपल्याला काम करावं लागेल, तेव्हा कुठे जाऊन आपली प्रगती होईल. तुम्हाला एक सोपं उदाहरण सांगतो की भारतामध्ये लाखो करोड रुपये मंदिराचे देणगीतून येतात. जर ही प्रायव्हेट प्रॉपर्टी असली आणि यांनी थोडंसं दान केलं ना, तर सगळे जे पण आपले गडकिल्ले आहे ना, हे काही महिन्यामध्ये ना वापस जागेवरती येऊन जाते. तर विचार करा. व्हिडिओमध्ये काही गोष्टी आवडल्या असेल नसेल नक्कीच कमेंट करून सांगा. आजच्यासाठी एवढंच. नमस्कार, जय श्रीराम, हर हर महादेव.